श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 331. उपशम प्रकरण, सर्ग 14. वसिष्ठ पुढे म्हणाले, या जगात विविध भूतजाती एकसारख्या उत्पन्न होत असतात आणि नाश पावत असतात. जलामध्ये मासे, सुसरी वगैरे जलचर, भूमीमध्ये विंचू, सर्प वगैरे भूचर, अरण्यात सिंह, व्याघ्र, मृग इत्यादी पशु, प्राण्यांच्या शरीरावर उवा, गोचीड वगैरे किडे अशा अनेक प्रकारे अनेक ठिकाणी प्राणी प्रतिक्षणी उत्पन्न होतात आणि मरतात. तेव्हा असल्या उत्पत्ती विनाशशील प्राण्यांविषयी करुणावंत पुरुषाने हसावे की रडावे? अर्थात सतत उत्पत्ती व विनाश यांनी युक्त असलेल्या या संसारात कोणी कोणाविषयी अतीव सुखदुःख मानून त्रस्त व ग्रस्त होऊ नये हेच योग्य होय. झाडावरील पानांप्रमाणे ह्या जगातील भूत परंपरा पुन्हा पुन्हा उत्पन्न होतात आणि नष्ट होतात. सारांश म्हणजे या जगातील यच्चयावत भूतांची करुणा करून त्यांचे दुःख निवारण करता येणे शक्य नसतानाही भूतदयेची शेखी मिरविणारा एखादा पुरुष सर्वांचे दुःख हरण करण्याचा प्रयत्न करू लागला असता त्याचे ते कृत्य आपल्या डोक्यावरील छत्रीने सर्वांच्या डोक्यावरील उन्हाचे निवारण करण्याइतके हास्यास्पद आहे. राघवा, या जगातील पशुतुल्य मूढांना उपदेश करण्यात काहीच अर्थ नाही, कारण अरण्यातील वृक्षाला गोष्टी सांगत बसण्यापासून कोणाला काय लाभ होणार आहे? ज्यांचे मन विषयभोगांमध्ये मग्न आहे असे मानव आणि पशु यांच्यामध्ये वास्तविक काय फरक आहे? फरक असलाच तर तो एवढाच की पशूंच्या गळ्यातील दोराच्या दाव्याने ते ओढले जातात व विषयग्रस्त मनातील विषयभोगांच्या दावणीने ओढला जाऊन मनुष्य मार्गभ्रष्ट होतो. चित्तातील विषयरूपी चिखलात रुतलेल्या आणि आपल्या अधोगतीला कारणीभूत होणारी कर्मे करण्यात दंग झालेल्या माणसांचे दुःख पाहून पाषाणांना देखील शोक वाटतो. मग सचेतन मनुष्याला त्याबद्दल वाईट वाटेल यात नवल ते काय? ज्यांनी आपल्या चित्ताला जिंकले नाही अशा माणसांना दाही दिशा दुःखप्रद होतात. त्या सर्वांचे दुःख निवारण करणे केवळ अशक्य आहे. यास्तव हे रघुनंदना, ज्यांनी आपले चित्त नियमन करण्याचा अभ्यास सुरू केला आहे अशा लोकांच्या दुःखाचा निरास करणे सुलभ असल्याने ज्ञानीपुरुषाने तसा प्रयत्न करणे योग्य आहे.
राघवा, आत्तापर्यंत केलेल्या विवेचनावरून मनाचा वस्तुतः अभाव आहे हे तुझ्या ध्यानात आलेच असेल. यासाठी मनाच्या अस्तित्वाची उगाच कल्पना करीत बसून आत्मघाताला आमंत्रण देऊ नकोस. लहान मुलाला सांगितलेल्या कल्पित गोष्टीतील वेताळही कल्पितच असतो, परंतु त्यामुळे लहान मुलाची बोबडी वळते. त्याप्रमाणे मिथ्या मनाची कल्पना करून त्याला सत्यत्व दिल्याने मनुष्याचा घात होतो. जोपर्यंत तुला आत्मतत्वाचे ज्ञान नव्हते व तू अज्ञानी होतास तोपर्यंत तुझे मन तुला चिंतेने त्रस्त व ग्रस्त करीत होते. ते स्वाभाविकच आहे. परंतु आता तुला आत्मतत्वाचे यथार्थ ज्ञान प्राप्त झाले आहे. आता तू संकल्पांचा त्याग कर आणि चित्ताच्या वृद्धीला आवर घाल. या दृश्यासंबंधी संकल्प करून त्याचा आश्रय केलास म्हणजे तू सचित आणि बद्ध झालास, आणि दृश्यासंबंधी संकल्प न करता संकल्पांचा त्याग केलास म्हणजे तू अचित व मुक्त झालास म्हणून समज. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.